नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय ठरलं तर मगचा आजचा एपिसोड. आज खूप छान दाखवलं आहे बरं का त्यांनी एपिसोडमध्ये. तर ही रांगोळी बघून ना मन प्रसन्न झालं, तुमचं पण मन प्रसन्न झालं ना? खूप छान रांगोळी काढली आहे इथे. आणि इथे प्रतिमा आत्यांना कारंजा दिसतोय, त्या कारंजाकडे बघतायत, आजूबाजूचा परिसर न्याहाळतायत आणि कारंजा दिसल्यावर त्यांना आठवतंय की त्या इथे दिवाळीत येऊन गेल्या होत्या वगैरे. जे त्या सायलीला आधी सांगायचा प्रयत्न करत असतात ते त्यांना परत आठवतं आणि मग सायली पण त्यांच्याजवळ येते आणि ते विचारतात की काय, तर तो कारंजा दाखवतात आणि मग मी इथे येऊन गेले असं त्या सांगतात. मग सायली तेच पुन्हा सांगत असते की हे घर तुमचंच आहे वगैरे, पण नाही, मी दिवाळीत म्हणजे त्या फुलभाज्याची ॲक्शन करतात आणि दाखवतात की मी दिवाळीत इथे आले होते असं म्हणून त्या सांगतात फुलभाज्याच्या वेळेला असं त्या सांगतात. त्यामुळे सायलीला पण कळतं इथे की तुम्ही दिवाळीत आला होता म्हणजे म्हणजे ते नाणं तुमचंच आहे असं वगैरे इथं ती विचारते. म्हणजे त्यांना पण कळत नाही की ही काय विचारते ते, पण सायलीला मात्र लक्षात येतं की हे नाणं इथे कोणतरी ठेवून गेलं होतं. दिवाळीतला प्रसंग तिला जसाच्या तसा आठवतो, जो की रांगोळीवर इथे कोणाचं तरी नाणं येऊन पडलं होतं वगैरे. ही ते ही पण दिवाळीतली रांगोळी किती छान काढली आहे बरं का प्रेक्षकांनो, छान काढली आहे ना रांगोळी. तर इथे ते नाणं दिसते तिला, ते तिला आठवतंय सायलीला पण की ते नाणं पडलं होतं कुणाचं तरी. मग सायली विचारते प्रतिमा आत्याला की नाणं तुमचं होतं का वगैरे, ते म्हणजे तुम्ही येऊन गेला तर ते नाणं तुमचंच असेल. पण प्रतिमा आत्यांना काही कळत नाही, त्यामुळं ती सायली प्रतिमा आत्यांना घेऊन देवघरात जाते की तुमच्याकडे नाणं आहे होतं का वगैरे, तुमचं नाणं पडलं आहे का वगैरे. देवघरात घेऊन गेल्यानंतर ती नाणं देवाच्या इथलं काढून बाहेर दाखवते आणि जेव्हा ती दोन्ही नाणी एकमेकांसारखी समोर दिसतात ना त्यावेळेला प्रतिमा आत्याचे पण एक्सप्रेशन बघण्यासारखे होते. म्हणजे तिला पण कळत नाही की हे नेमकं काय प्रकार आहे. आणि ते देवी आईच्या समोर जे काही चालू होतं ते बघून असा काटा येत होता जरासा अंगावर. सायली नाणं देते प्रत प्रतिमा आत्याकडे आणि हे म्हणते की हे नाणं सुभेदारांचं आहे आणि जे तुम्हाला एक पूर्णाजीनं दिलं होतं, म्हणजे तुम्ही पण ते इतके दिवस जपून ठेवलं होतं आणि ते दिवाळीत इथे पडलं होतं, म्हणजे तुमच्या येण्याचे संकेत होते की तुम्ही इथे येऊन गेलाय, तुम्हाला पण ही माणसं, हा घर, हे वातावरण हे आठवत कुठेतरी आठवत असणार, त्यामुळे तुम्ही इथे पोचलाय. हे नाणं पूर्णाजीनं तुम्हाला दिलं होतं, ती माया तुम्हाला इथे खेचून आणली असं वगैरे ती इथे सांगत असते. इमोशनल झालेली आहे ती पण, कारण हा एक प्रकारचा संकेतच आहे मिळालेला तिला की प्रतिमा आत्याला सगळं आठवतंय असा किंवा आठवणार आहे असा वगैरे संकेत देवी आईनंच दिला आहे. आणि तिच्याच मनात होतं की तुम्ही इथे यावं, तुमच्या माणसांमध्ये यावं, ही जी सगळी माणसं आहेत ती तुमची माणसं आहेत असं इथे ती सायली प्रतिमा आत्याला समजवायचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत ह्या दोघींचं काय चाललंय ते बघण्यासाठी ते सगळे घरातले आलेले आहेत आणि सगळे तिचं सायलीचं बोलणं ऐकतायत. सायली अगदी भारावून जाऊन बोलते प्रतिमा आत्यांशी, त्यामुळे प्रत्येकाला ते पटतंय की म्हणजे माणसं, माया ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकाला इथे जाणवत आहेत. ती जे काही भारावलेपणाने एकदम बोलत होती ना, त्यामुळे प्रत्येकाला असं ते छान वाटत होतं. आणि जेव्हा ही नाणी अशी समोर एकमेकांचे हात, म्हणजे सारखी नाणी आहेत तुम्हीच बघा असं म्हणून जेव्हा त्यांचा हात समोर येतो त्यावेळेला पण किती छान वाटतं. ह्या दोघींना जेव्हा कळेल ना की हीच आपली मुलगी आहे किंवा ही आपली आई आहे, जेव्हा सायलीला पण कळेल ना त्यावेळेचा तो प्रसंग कसा असेल ना, असा इमॅजिन करून मस्त असं छान वाटतंय. लवकरात लवकर या दोघींना पण कळावं या दोघींचं नातं काय आहे ते, आणि अर्जुनला पण कळावं खरी तन्वी कोण आहे ते, म्हणजे सगळ्यांना कळावं असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे या सगळ्यांना बघून परत प्रतिमा त्या बावरतात आणि रूममध्ये निघून जातात. पण ठीक आहे, जरी तिला थोडं थोडं आठवायचा नक्की त्या प्रयत्न करतात किंवा त्यांच्या मनामध्ये नक्की काहीतरी येईल असं इथे विचार चालू आहे. आणि रविराजांना खरोखर प्रश्न पडला की इथे प्रतिमा खरंच दिवाळीत आली होती का, तर पूर्णा आजी हो म्हणून सांगतात. मग लगेच अर्जुनचे बाबा पण म्हणतात म्हणजे जर असं हे झालं तर केवढा मोठा योगायोग आहे हा, असं वगैरे ते इथं बोलत असतात. आणि खरंच हा योगायोगच म्हणावा लागेल, कारण दिवाळीतला प्रसंग त्यांना आता आठवतोय, ही एक पॉझिटिव्ह गोष्टच आहे ना त्यांच्यासाठी. आणि प्रतिमा त्या ह्या सगळ्यांना बघून निघून गेल्यानंतर पूर्णाजी जरा इमोशनल होतात, पण ठीक आहे, लवकरात लवकर त्यांना आठवेल असं म्हणून त्या सावरतात. इकडे मात्र प्रियाच्या तोंडावर बारा वाजलेलेच आहेत, कारण आता जर ह्यांना लवकर आठवलं तर असा विचार ती करते. तेवढ्यात सायली येते आणि तुम्हाला अजून एक मज्जा दाखवते असं म्हणते आणि अर्जुनकडे रुमाल देते आणि म्हणते हा तुम्ही रुमाल रविराज सरांच्या तोंडावर बांध म्हणजे डोळ्यावर बांधा, मी पूर्णाजीला बांधते. रुमाल आणल्यानंतर लगेच अस्मिता आपली बोललीच पाहिजे आणि ती म्हणते काय पोरकटपणा चाललाय. पूर्णाजी तिला ओरडते बरं का, ती आता सांगते ना म्हणजे काहीतरी नक्की असेल, त्यामुळे चला बघूया काय ते. अस्मिता मात्र इथे मध्ये मध्ये टोकायचा, टॉन्ट मारायचा चान्सच सोडत नाही. कोणीतरी असं असावंच लागतं ना घरात, तुम्हाला काय वाटतं ते सांगा. तर इथे सगळी घराबाहेर आलेली आहेत आणि आता ही रांगोळी तर आहे साधीशी असं म्हणून प्रत्येकजण बघतायत, पण रांगोळी मात्र खूप छान आली आहे बरं का. त्यामुळे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर इथे आनंद आला आहे. रांगोळी छान आली असं प्रत्येकजण म्हणतायत. आणि आता रुमाल काढू दे का असं म्हटल्यानंतर रुमाल काढतात आणि डोळे उघडू का असं म्हणून दोघंजण इथे हळूहळू डोळे उघडतात. आणि डोळे उघडल्यानंतर सायलीला पूर्णाजी म्हणते की ही रांगोळी तू काढलीस का, छान आली रांगोळी. पण सायली काही सांगायच्या आतच इथे रविराजांना आठवतं की ही रांगोळी अशी प्रतिमा काढायची आणि ही रांगोळी प्रतिमाने काढली. तर सायलीसुद्धा हो म्हणते, त्याला दुजोरा देते आणि म्हणते हो ही रांगोळी जी काही आहे ती प्रतिमा त्यांनीच काढली आहे. त्यामुळे पूर्णाजीसुद्धा खुश होतात. म्हणजे प प्रतिमा भल्या पहाटे उठून इथे रांगोळी काढून गेली हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो आणि इथे सगळी खुश होतात बरं का. रांगोळी प्रतिमा त्याने काढली ही सुद्धा एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे त्यांच्यासाठी. सायलीसुद्धा सांगते की हो पूर्णाजी प्रतिमा त्यांनीच काढली. विमलसुद्धा त्याला दुजोरा देते. आणि एखाद्या माणसाच्या हातात कला असेल तर ती कला अशी म्हणजे स्मृती जरी गेली असेल तर ती कला ती नष्ट होत नाही. त्यामुळे इथे सगळेजण त्या रांगोळीचं कौतुक करत असतात. आणि लगेच प्रियाला बोललंच पाहिजे ना मध्ये मध्ये. प्रिया पण म्हणते बाबा मी पण काढली होती ना रांगोळी अशी चेक्स चेक्सवाली आणि अशा पाकळ्या वगैरे दिवाळीत मला पण काढ मी पण अशीच काढली होती ना असं म्हणते. तेवढ्यात अस्मिता मात्र तिची बाजू घेते बरं का. इथे हे हा हा म्हणत असतात पण त्यांना काही एवढं पटत नाही रविराजांना, ते आपल्याला दिसतंय. पण लगेच अस्मिता म्हणते अगं तू तिचीच मुलगी ना, त्यामुळे तू तिच्यासारखी रांगोळी काढणारच असं म्हटलं. सायलीचं जर असं तोंड इथे हे होतं, कारण हां ती मान्य करते बरोबर आहे असेल असं म्हणून ती. आणि तेवढ्यात ना मग लगेच वातावरण इथे चेंज होतं, पूर्णाजी इमोशनल होतात. जरी तिला आम्ही आठवत नसलो तरी ही रांगोळी किंवा बाकीच्या गोष्टी तिला आठवत आहेत. आणि मला असं वाटतं की लवकरात लवकर प्रतिमाची स्मृती कधी परत येईल आणि ती माझ्यासमोर उभी राहील आणि म्हणेल प्रतिमा पूर्ण पूर्णाई हे बघ आळूच्या वड्या केल्यात, जरा चव घेऊन बघशील का, असं कधी म्हणेल असं म्हणून ते इथे इमोशनल झालेत सगळे. आणि तोपर्यंत अर्जुनचे बाबा म्हणतात आणि म्हणेल माझ्यासमोर येऊन प्रतिमा काय म्हणेल माहिती आहे का, तुझे केस जरा लवकर पांढरे झालेत पण तुझ्या गालावरच्या खळ्या आहेत ना त्या अजून आहेत तशा आहेत. आणि अश्विन म्हणतो मला येऊन म्हणेल की मी जन्माला कधी आलो वगैरे असं म्हणेल. आणि सगळे असं मूड चेंज करतात, इमोशनल झालेले असतात आणि ते मूड चेंज करतात. आणि हिच्या तोंडावर बारा वाजलेले आहेत. मजा वाटते प्रियाचा असा पचका झालेला बघताना. सगळे इथे हसून खेळून असं मस्त वातावरण झालेलं आहे, चेंज झालेला आहे मूड जो इमोशनल झाला होता तो. आणि आता सगळे नाश्ता करायला चला असं म्हणून सायली सांगते. तोपर्यंत रविराज म्हणतात की नाही माझं एक जरा काम आहे ते मी करून येतो म्हणून. आता हिला पण टेन्शन आलं, हे आता कुठे चाललेत परत, तिला माहिती होतं की ते दवाखान्यात जाणार आहेत ते परत. आता पूर्णाई सांगतात पूर्णाजी की रविराज तुम्ही जाताय तर जावा, खरं लवकर या. आणि ही सगळी नाश्ता करायला घरात जातात आतमध्ये. आणि तेवढ्यात प्रिया जे काही आहे तो मेसेज करते नागराजला की तुम्ही ते दवाखान्यात चाललेत आणि तुम्ही लवकर जावा, ती नर्स कुठे गेली आहे का बघा. तर इकडे आतमध्ये गेल्यानंतर सायली कागद पेन घेऊन येते, म्हणजे डायरीज घेऊन येते. आणि नेहमीप्रमाणे अस्मिता तिची चेष्टा करते, तू काय त्या रेस्टॉरंट उघडणार आहेस का, ऑर्डर घेणार आहेस का असं वगैरे म्हणून ती इथे चेष्टा करते सायलीची. पूर्णाजी मात्र अस्मिताला ओरडतात आणि म्हणतात तुला सरळ बोलायला येतच नाही का गं. पण तेवढ्यात अर्जुन आणि सायली बाबा म्हणतात अर्जुनचे, ती निदान ऑर्डर घेते तरी आणि तू काय करतेस, ऑर्डर देण्याचं काम करतेस असं म्हणून चेष्टा सगळी तिच्यावरच तिची उलटवले जातात आणि मजा मस्ती करतात. अर्जुन पण इथे खुश होतो की बरी जिरवली तिची. आणि तेवढ्यात सायली म्हणते की मी ही डायरी पेन अशासाठी घेऊन बसली आहे की मला तुम्ही प्रतिमा आत्यांच्या एक एक आठवणी सांगा, जेणेकरून आपण त्यांना त्यांची स्मृती परत आणण्यासाठी मदत करू शकू. आणि मग इथे प्रत्येकजण त्यांच्या आठवणी सांगायला मदत करतात. अर्जुनचे बाबा म्हणतात की सण तिला सण स साजरे करायला आवडायचे, ती सणवार साजरी करायची आणि अंताक्षरी खेळायची असं म्हणून इथे सगळेजण सांगतात. मग सायलीच्या डोक्यात कल्पना येते की आज आपण अंताक्षरी खेळूया. मग अस्मिता लगेच म्हणते की पूर्णाजी तुला नाईट मारायची होती ना, तर चल तुझा आजचा नाईट मारायचा प्लॅन पण सक्सेसफुल होता असं म्हणून सगळे सांगतात. म्हणजे कुठलाही सण असो तर तो सण ती जागवायची, रात्र गाजवायची ती आणि अंताक्षरी खूप खेळायची. कल्पना पण म्हणतात की प्रत्येक सणाला आमच्याकडे अंताक्षरी असायचीच. आणि मग अर्जुनचे बाबा म्हणतात की अंताक्षरी खेळताना जेवढी गाणी आम्हाला माहिती नसतील तेवढी सगळी गाणी प्रतिमा आत्याला आणि पूर्णाजीला म्हणजे पूर्णाईला माहिती असायची, ती दोघं मिळून अंताक्षरी खेळतात. तर इथे अश्विन पण म्हणतो की रिसर्च असा सांगतो की गाणी आणि म्युझिक जे काही आहे ते माणसं विसरत नाहीत असं सांगितल्यानंतर आता चला अंताक्षरी खेळायचीच असा हा इथे प्लॅन ह्यांचा ठरतो. आणि पूर्णाजीची चेष्टा केली जाते परत की तुला नाईट मारायचे, तो प्लॅन होईल सक्सेसफुल असं म्हणून. तर सगळेजण इथे हसतात आणि गाणी तर खूप पाठ होती असं म्हणून सगळेजण इथे सांगतात. प-, पूर्णाजी पण म्हणते की बघूया गाणी, आम्ही नाही तरी गाणी आठवतात का, संगीत आठवतंय का ते तरी बघूया. तर इकडे रूममध्ये प्रतिमा आत्यांना जेव्हा सायली चहा घेऊन जाते तेव्हा त्या ते नाणं घेऊन विचारच करतायत की हे नाणं त्यांच्याकडे कसं आलं, त्यांचं नाणं आहे पण ते नाणं त्यांच्याकडे कसं आलं हे मात्र त्यांना आठवत नाही आहे. सायली इथे सांगायचा प्रयत्न करते की हे नाणं तुमचंच आहे, तुम्हाला पूर्णाजीनं दिलंय, पण सायलीचं त्या काही जरासं ऐकून घेत नाहीत. त्या त्यांची कपाटातली पिशवी काढतात आणि ते पिशवीत नाणं होतं असं म्हणून सांगतात, पण ते नाणं कुठून आलं हे मला आठवत नाही आहे. तर सायली म्हणते की नका तुम्ही टेन्शन घेऊ, तुम्हाला आठवेल हळूहळू, हे नाणं ही माया पूर्णाजीची आहे आणि तुम्ही ते इतके दिवस जपून ठेवलं कारण ती माया तुम्हाला ते नाणं जपून ठेवण्यासाठी भाग पाडत होती असं म्हणून ते इथे सांगतात. आणि तुम्ही आता नका एवढा विचार करू, हळूहळू तुम्हाला आठवेल सगळं असं वगैरे इथं सायली त्यांना सांगते. प्रतिमा त्या मात्र इथे जराशी टेन्शनमध्ये झाले, म्हणजे कुतूहल जागं झाले त्यांच्यामध्ये की हे नाणं कसं आलं किंवा हे नाणं माझं आहे खरं, माझ्याकडे कसं आलं आणि इथे कसं आलं, ह्या सगळ्या गोष्टी त्या आठवायचा प्रयत्न करतायत. आणि सायली म्हणते की आम्ही तुम्हाला फोर्स करून आठवून देण्यापेक्षा हे कुतूहलच तुम्हाला तुमच्या स्मृती जागं करायला नक्की मदत करेल आणि आजची अंताक्षरी त्याच्यात काही बदल करते का बघूया आणि आजची अंताक्षरी गाजवूया असं ती इथे म्हणते. आणि प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये बघा पूर्णाजीला आणि कल्पनाला येऊन सायली सांगते की मी आता खोलीत गेले होते तेव्हा त्या नाणं बघत होत्या, आपण जर त्या म्हणजे त्यांनी जर स्वतःहून आठवायचा प्रयत्न केला तर त्यांना त्रास होणार नाही, त्यामुळे त्यांची लवकर स्मृती परत येईल आणि आपण आता सगळ्या अशा गोष्टी करूया की जेणेकरून त्यांची स्मृती परत येईल, ते स्वतः त्या स्वतः आठवतील आणि कुतूहल जागा करतील. तर इथे रविराजसुद्धा त्या हॉस्पिटलमध्ये पोचलेत, त्या सुमित्रा नर्सचा ते शोध घेत आहेत आणि ते चिडलेले आहेत.
नागराजसुद्धा इथे पोहोचलेला आहे. बघूया उद्याच्या अंताक्षरीच्या भागात काय होतंय ते, त्याच्यासाठी सबस्क्राईब करा.